सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त भोईराज गणेश मंडळाच्या गणेश मूर्तीचे पाद्यपूजन. नवापूर शहरातील भोईराज गणेश मंडळाचे सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त पाद्यपूजनाचा भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरतभाऊ गावित उपस्थित होते. प्रारंभी शिवाजी महाराज, संत भीमा भोई यांच्या प्रतिमेचे पूजन भरतभाऊ गावित व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. भोईराज गणेश मंडळाच्या स्थापनेला 50 वर्ष होत असल्याचे औचित्य साधत श्री सत्यनारायण पूजा आणि गणेश पाद्यपूजनाचा कार्यक्रम आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरतभाऊ गावित, श्री गणपती मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष प्रकाश पाटील, माजी नगराध्यक्ष गिरीश गावित, प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराडे, दर्शन पाटील, दैनिक पत्रकार संस्थेचे माजी अध्यक्ष मंगेश येवले, वनिता विद्यालयाचे पर्यवेक्षक चंद्रशेखर बेंद्रे यांच्या हस्ते संपन्न झाला. प्रसंगी भरतभाऊ गावित यांच्या हस्ते मंडळाच्या पक्क्या सभामंडपाचे उद्घाटन करण्यात आले. गिरीश गावित यांच्या हस्ते पाद्यपूजन करण्यात आले. माजी नगरसेवक चंद्रकांत नगराडे यांच्या हस्ते गणेश मंडळाच्या अधिकृत लोगोचे अनावरण करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष भरतभाऊ गावित म्हणाले, भोईराज गणेश मंडळ नेहमीच गणेशोत्सव साजरा करताना सोबत सामाजिक, धार्मिक, आरोग्य शिबिर आदींसह विविध उपक्रम राबवित असतात. या मंडळाने सामाजिक बांधिलकीही जपली असून संपूर्ण भोई समाज हा कष्टकरी असून आपल्या कष्टातून त्यांनी गणेश मंडळ स्थापन केले. या गणेश मंडळाचा 50वा वर्षात पदार्पणानिमित्त त्यांच्या कार्याला उजाळा दिला. यावेळी गिरीश गावित, चंद्रकांत नगराडे यांनी मनोगत व्यक्त केले. उपस्थितांचे गणेश मंडळाचे पदाधिकारी यांच्या वतीने मान्यवरांचे स्वागत सत्कार करण्यात आले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष गोरखनाथ बेंद्रे, कार्याध्यक्ष दीपक ढोले, उपाध्यक्ष परेश जावरे, चंद्रकांत तमखाने, सचिव अविनाश बेंद्रे, कोषाध्यक्ष अविनाश ढोले, अक्षय मोरे, सल्लागार कमलेश मोरे, चंद्रवदन मोरे, तुकाराम जावरे, अजय मोहने, चंद्रशेखर बेंद्रे, शंकर परदेशी, नरेश मोरे, युवा अध्यक्ष हिमांशू भोई आदींसह मंडळाचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन चंद्रकांत मोरे व आभार गोरख बेंद्रे यांनी मानले.